वरण भात भाजी भाजी का?
हम वापस कैसे जाएंगे?
महेश गोरे, हाय महेश गोरे, स्वागत आहे तुमचं. जय शिवराय. संतोष अहिरे अहिरे हाय हाय संतोष दादा, स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर. बेटा एक
पाऊस आहे का?
उत्तम भोजे दादा हाय, स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर, स्वागत आहे सगळ्यांचं. महेश कोरे दादा काय करताय? चहा झाला? हो हो महेश कोरे दादा, चहा वगैरे झाला. उत्तम भोजे दादा, कुठून आहात तुम्ही? अं, काय चाललंय? तब्येत वगैरे कशी काय? आता बरी आहे तब्येत वगैरे, बरी आहे संतोष दादा, बरी आहे तब्येत वगैरे. तुम्ही कसे आहात? तर स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर. लाईक डन करा सगळ्यांनी. उत्तम भोजे, तर लाईक डन करा सगळ्यांनी. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. ताई फक्त म्हणे दादा म्हणे, ताई फक्त महेश दादा म्हणे. <laughs> अ, महेश दादा, महेश दादा, स्वागत आहे तुमचं महेश दादा. तर लाईक डन करा सगळ्यांनी. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओज बघा.
महेश गोरे हसत आहेत, तर हसा, असेच हसत राहा महेश गोरे. महेश दादा असेच हसत राहा तुम्ही. काय करता तुम्ही? मी हाऊसवाईफ आहे. संतोष अहिरे, संतोष अहिरे दादा, मी हाऊसवाईफ आहे. ताई मी म्हणाले की महेश दादा म्हणा फक्त. हो महेश दादा म्हटलं, महेश दादा. कॉमेंट्स करा पटापट सगळ्यांनी, कमेंट्स करा, जॉईन व्हा सगळ्यांनी. Homemaker Shital या चॅनलला जॉईन व्हा सगळ्यांनी, लाईक डन करा. न्यू जर्नी हाय, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर, स्वागत आहे तुमचं. झाले का स्वयंपाकाची तयारी सुरू? सीताराम दादा, ताई काल इंदुरीकर महाराज झाला होता म्हणजे? ताई काल इंदुरीकर महाराज झाला होता. तर सीताराम दादा, आर्या चोगुले, परी परी हाय परी. अजून काहीच नाही बघ. अरे बापरे, हो काय. कॉलेज गर्ल, स्वयंपाक झाला का? हाय, स्वागत आहे सगळ्यांचं तुमचं, मनापासून स्वागत आहे. स्वयंपाकाची तयारी सुरू आहे, वरण झालेलं आहे. काय पालकची भाजी आता मी धुतलेली आहे, पालक बनवत आहे, हिरवी पालक नाही का. कॉलेज गर्ल स्वयंपाक झाला का? अजून काहीच नाही बोलत आहेत. आपल्या न्यू जर्नी त्यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला जा सगळ्यांनी आणि भेट द्या. शांतीलाल देहारे दादा नमस्कार तुम्हाला, दोन नंबरचा लाईक केलेला आहे आपल्या शांतीलाल दादांनी, तर स्वागत आहे तुमचं दादा. तुम्हाला इंदुरीकर महाराज म्हणतात ते, अच्छा <laughs> हो काय, मला नाही समजलं म्हणून मला वाटले जॉब करता की काय. नाही, जॉब करत होती पण आता नाही करत आहे मी जॉब. नमस्कार शांतीलाल दादा, न्यू जर्नी ताई आपल्या तुम्हाला नमस्कार करत आहेत. संतोष दादा, संतोष दादा ताई मी परा मला पण विचारा. हो हो हो, तुम्हाला पण विचारते संतोष दादा, कसे आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही संतोष दादा? झाला का चहा पाणी वगैरे तुमचा? लाईक केले, फर्स्ट लाईक, धन्यवाद धन्यवाद तुम्हाला शिल्पा, धन्यवाद तुम्हाला. लक्ष्मण दादा, ताई आपल्याकडे पाऊस आहे का? हो हो हो, जास्त जोराचा नाही आहे पण आहे. तर कमेंट्स करा पटापट आणि लाईक डन करा सगळ्यांनी. खूप खूप स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कमेंट्स करा.
मच्छिंद्र चौधरी ताई नमस्ते. मच्छिंद्र चौधरी नमस्ते. मच्छिंद्र दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे मच्छिंद्र दादा तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. मी नागपूरवरून आहे, मी नागपूरवरून आहे मच्छिंद्र दादा, तुम्ही कुठून आहात? जय सियाराम भाभीजी, जय सियाराम, जय सियाराम. मच्छिंद्र दादा, मी नागपूरवरून आहे, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कमेंट्स करा पटापट आणि लाईक डन करा सगळ्यांनी. संतोष दादा, पाऊस पडते म्हणून रील कमी बनतात. <laughs> तसं काही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. पाऊस तर बाहेर पडते ना, आपण घरात बनवतो. आ नटखट फॅक्ट्स रिॲक्शन, मी वर्धा. नमस्कार तुम्हाला वर्धा, स्वागत आहे तुमचं. छान व्हिडिओ आहे तुमचे, सबस्क्राईब केलं मी तुम्हाला आणि व्हिडिओज पण बघितले. धीरज ताई मला सपोर्ट करा. हो हो धीर दिलराज सपोर्ट करा. का बरं चॅनल उघडला का तुम्ही? कमेंट्स करा तुम्ही, तुम्हाला पण सपोर्ट करते आम्ही. शांतीलाल दादा बोलत आहेत, लक्ष्मण खंडारे, आपण शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाराष्ट्रात राहतो, युपी बिहारमध्ये नाही राहत. ताई बोल, दीदी बोला. <laughs> कोणाला? लक्ष्मण खंडारे, हा <laughs> भाभीजी बोलले ते बघा. नटखट फॅक्ट्स रिॲक्शन, तुम्हाला गुड मॉर्निंग. Good morning. आता गुड मॉर्निंग तर नाही आहे दादा. हो ताई, तर मग तुम्ही कमेंट्स करा, तुम्हाला पण आम्ही सपोर्ट करू. कलप्पा दादा गुड इव्हनिंग ताई, once again welcome, thank you, thank you so much. Bhausaheb Shinde ताई मी सांगलीमधून आहे, तुम्ही कशी आहात? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात दादा? स्वागत आहे तुमचं भाऊसाहेब दादा. तुम्ही नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. ताई माझा पण चॅनल आहे, तर तुम्ही कमेंट्स करा आणि त्याच्या खाली लिहा की ताई मला सपोर्ट करा म्हणून, कारण कोणी कोणाचं चॅनल पण नाही राहत ना. सपोर्ट करा. हो हो करते करते, तुम्ही कमेंट्स करा.
नहीं, तेरी मम्मी ने दिया दिया।
लाईक डन. कलप्पा दादा बोलत आहेत लाईक डन. धन्यवाद तुम्हाला कलप्पा दादा, लाईक डन करा सगळ्यांनी. दिलराज, मी यवतमाळ जिल्ह्यातला आहे. हो हो हो, तुम्ही यवतमाळचे आहात तर तुम्हाला पण आम्ही सपोर्ट करू.
दो लॉलीपॉप तो तुम्हारे जैसी हरी हरी है और इधर से भी हरी है.
कमेंट्स करा.
माझे नाईन पॉईंट से सबस्क्राईब झाले कंप्लीट. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. महाराष्ट्राची मुलगी शिकली, प्रगती झाली. धन्यवाद धन्यवाद संतोष दादा. तर असंच सपोर्ट करत राहा, मोटिवेट करत राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आर्या हाय बोलत आहे. आर्या हाय.
और आज तो
लाईक डन. धन्यवाद धन्यवाद तुम्हाला. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा.
कैसे
पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. दहा मिनिट झालेली आहेत. आमचा सगळ्यांना सपोर्ट आहे. हो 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 हो, सपोर्ट करा, सपोर्ट करा. आपले संतोष दादा बोलत आहेत जारबडे की आमचा सगळ्यांना सपोर्ट आहे. तर धन्यवाद संतोष दादा तुम्हाला. असंच सपोर्ट करत राहा सगळ्यांना. सगळे एकामेकाला सपोर्ट करा.
जैसे अपने पास बुआ भी है आई थी तो थोड़ा सा वेट करो. नहीं, मैंने फोन लगा लो सभी को मैं तो बोल रहे थे एक सोनू है कोई सोनू फ्रेंड
कमेंट्स करा सगळ्यांना, पटापट सगळ्यांनी कमेंट्स करा.
मैं तो ये हूँ
मला सगळेच जण जॉईन करा, दहा के कंप्लीट होईल माझं. हो हो हो, नक्की नक्की. अपकमिंग फौजी गणेश हाय. हाय गणेशजी, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. My name is Nancy, I am sister of Pari. Okay okay okay. Nancy hi. Nancy Nancy hi.
Nancy.
ताई मीच बनवते. हो हो, बनवा बनवा बनवा. दिलीप वारणे वाराणे, तुला मराठी येते का? तू नाव काय आहे? मी तर मराठीतच बोलत आहे ना तेव्हाची. मी मराठीतच बोलत आहे, दुसरी काही भाषा आपण वापरत नाही, मराठी किंवा हिंदी. माझं नाव शीतल गजबी आहे.
कितना खोलने की कोशिश किया, उतना वो कट हो
अपकमिंग फौजी गणेश, कुठले आहे आपण? दादा तुमचं स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. मी नागपूरची आहे आणि Homemaker Shital हे चॅनलचं नाव आहे. कॉमेडी व्हिडिओज असतात, तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. फौजी दादा गणेश, गणेश फौजी दादा, तुम्ही कुठले आहात? यवतमाळला या कधी, आमचे भरपूर शेती आहे. हो हो, नक्की येणार, नक्की येणार. ओके ओके बोलत आहेत आपले फौज गणेश फौजी दादा. हाय नॅन्सी, हाय परी, हाय. M S sixteen, M S sixteen म्हणजे कोणतं?
एक कोका कोला फ्लेवर आहे ना.
मी मध्य प्रदेश आहे, मला मराठी कमी येते. तरी पण तर तुम्ही मराठीतच बोलत आहे ना? जरी मध्य प्रदेशमध्ये असाल तेव्हा पण तरी पण तर तिथले मराठी बोलतात ना, काही हरकत नाही, हिंदी पण बोलू शकता. मराठी मातृभाषा आहे, हिंदी राष्ट्रभाषा आहे, चालते दोन्ही भाषेचा वापर केला तरी. सुनीता ताई, हाय सुनीता ताई, काय म्हणता, झालं का चहा पाणी वगैरे, स्वयंपाकाची तयारी? स्वागत आहे तुमचं. प्रवीण मोरे, जय महाराष्ट्र, जय शिवराय. प्रवीण मोरे दादा स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? प्रवीण मोरे दादा कुठून आहात तुम्ही? Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा सगळ्यांनी. अपकमिंग फौजी अहमदनगर, अच्छा, मी नागपूरवरून आहे दादा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आर्या बोलत आहेत, no it's Nancy. Okay okay Nancy, Nancy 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 Kolhapur.
Nancy वाटता येते.
तर धन्यवाद प्रवीण मोरे दादा तुम्हाला. पटेल, हाय पटेल दादा, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात तुम्ही?
तेव्हा काले तिथं बसल्या.
मी लाईक केले आहे. कुठून बोलत आहे? दिलीप दादा, मी नागपूरवरून बोलत आहे. Homemaker Shital हे चॅनल आहे आणि कॉमेडी व्हिडिओज बनवते. तर दिलीप दादा सपोर्ट करा. काही स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हो हो, माझी पण वरण वगैरे झालेलं आहे, आता पालकची भाजी करत आहे मी. सध्या सौदी अरेबियामध्ये आहे. हो काय प्रवीण मोरे दादा, मग काय जॉब करता तुम्ही सौदी अरेबियाला? तुम्ही तिथे व्हिडिओज बघता का? Homemaker Shital या चॅनलवरचे व्हिडिओज बघता का तुम्ही? बाय बोलत आहेत आपल्या नॅन्सी, बाय तुम्हाला. ओके, करतो सबस्क्राईब. खूप खूप धन्यवाद गणेश फौजी दादा. सांगली, तर धन्यवाद दादा तुम्हाला, तुम्ही एवढ्या लांबून आले आणि सपोर्ट करताय, तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला. मी नागपूरवरून आहे. Homemaker Shital हे चॅनल आहे, कॉमेडी व्हिडिओज बनवते. बाय.
अरे
मॅच पाहायची आहे. हो हो, बाय बाय. बघा बघा मॅच बघा. लाईक केलेले आहे, धन्यवाद धन्यवाद तुम्हाला प्रवीण मोरे दादा. काय जॉब करता तुम्ही सौदी अरेबियाला? I am in Dubai. Okay okay. Arya, तुम्हाला मी विचारलं नाही. Nancy, thank you so much, thank you so much.
हे राष्ट्र
दुबईवरून आहे. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय जवान, जय किसान. खूप खूप छान संतोष दादा, असाच सपोर्ट करत राहा.
Sunil Kumar four one two seven gangster.
और तो पता है चार्ली ने क्या baby क्या और
अच्छा, hi hi, like done, thank you so much. Me Jammu and Kashmir, thank you so much, welcome welcome.
अंदर जाती है और बच्चे लेके आती जाती है
I love.
और फिर वो इसलिए बोलता
अच्छा. <laughs> प्रवीण मोरे, मी ड्रायव्हर आहे. अच्छा, तुम्ही कोणती गाडी चालवता तिथे?
thanks बोला.
कोणती गाडी चालवता? भगवान कुंदशीर, कुठून बोलता? भगवान दादा, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. मी नागपूरवरून आहे, तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मी चाळीसगावहून बोलतो आहे. चाळीसगाव आपल्या इकडेच आहे ना? नागपूरकडचं चाळीसगाव काय? Dexter Tom, hello hello Dexter Tom, welcome welcome.
तुम्हारे इधर था पैसा
I am in Dubai in Saudi Arabia. Thank you so much, thank you so much. तर सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर, आणि लाईक डन करा आणि पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. Homemaker Shital या चॅनलवरचे व्हिडिओज बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल. लहान मोठी दोन्ही पण चालवतो. अच्छा अच्छा. आणि प्रॉपर कुठले आहात मग तुम्ही? तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला. राजू पाटील एक्स आर्मी. राजू पाटील दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर.
तो ये जोड़ी बहुत पसंद है.
पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. जळगावच्या पुढे चाळीसगाव. अच्छा अच्छा.
तो चार्ली को मारने की कोशिश की है पर कभी मारा नहीं.
काय काम करता? काम काय करता? काही नाही, हाऊसवाईफ आहे मी. भगवान दादा, मी हाऊसवाईफ आहे. मी कोल्हापूर गडसिंहल आहे.
गई
अच्छा, हो काय?
गई गई
गडसिंहलचा आहे.
चली गई, बाय टाटा चार्ली यार नहीं ना,
N M V, where are you from? I am from Nagpur.
कुछ नहीं हुआ बेबी को
And you?
Baby दे दी उसने.
बघला मुंबई, मुंबई. तर खूप खूप धन्यवाद राजू पाटील दादा तुम्हाला. बरं, मी पुणेमध्ये आहे. हो काय? सांगली. अरे बापरे, तुम्ही सांगलीवरून आहात, तर स्वागत आहे तुमचं एन एम व्ही.
अंकल पता है कितने कितने साल में होते हैं?
तुमचं पण चॅनल आहे का? सपोर्ट सबस्क्राईब करा.
नहीं, जैसे अपन का कब बर्थडे कब होते हैं?
नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
अठारह साल में, अस्सी में अस्सी एज में, सत्रह, लेकिन वैसे एज में मरते ना तो इन ये लोग पता है कब कब मरते हैं?
झालं असेल ना ऑब्जर्व
एटीन एज में। एटीन नहीं तो सेवनटीन में मर जाते।
अच्छा, मी वूड फर्निचर करतो. मस्त. अच्छा, रायगड.
देखो, इसमें सिर्फ एक कम
तर धन्यवाद सगळ्यांचे. Subscribe, thank you so much, thank you so much.
नहीं, डॉक्टर दो दिया, एक ही दिया, एक ही दिया, वो भी काला कलर।
तुमचं पण चॅनल आहे का? प्रवीण मोरे, सांगलीमध्ये कुठे राहता? सांगलीमध्ये, सांगलीचे कोण आहेत? अच्छा, एन एम व्ही. सांगलीमध्ये कुठे राहता दादा तुम्ही? आपले प्रवीण मोरे दादा विचारत आहेत. मला वाटते ते सुद्धा सांगलीचे आहेत.
देखो तो,
हम्म. एक ही
नहीं तीन है, दो है,
एक है.
नहीं एक है। एक सात बजे के।
ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीची आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा. खूप खूप धन्यवाद दादा तुम्हाला. गावडे दादा, स्वागत आहे तुमचं गावडे दादा. आपल्या गावडे देवीदास भक्ती मार्ग दादांचा पण चॅनल आहे, तर सपोर्ट सबस्क्राईब करा त्यांना पण. एन एम व्ही सांगली डिस्ट्रिक्टमध्ये, not in city. अच्छा,
काय?
तिकडे आतमध्ये. तर चला, धन्यवाद सगळ्यांचे. तर भेटू आपण आठला, भेटू आठच्या लाईव्ह मध्ये. बाय सगळ्यांना.